नमस्कार मित्रांनो, संपूर्ण शासकीय कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, थंबनेल बघून आपल्या लक्षात आलेलं असेल विषय काय आहे. तर तर मित्रांनो, शासकीय कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि ती म्हणजे आता आपणाला जे रजा वगैरे घ्यायची असते त्याचा जो अर्ज करावा लागतो तो आता ऑनलाईन करावा लागणार आहे. तर मित्रांनो, रजेचा जो अर्ज आहे तो आपल्याला ऑनलाईन कसा करायचा आहे, कोणत्या पोर्टलवर करावा लागणार आहे, त्याची प्रक्रिया काय असणार आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शासकीय कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट, आता रजेचा अर्ज करावा लाग लागणार ऑनलाईन. अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना करावा लागेल ऑनलाईन अर्ज. एक एप्रिलपासून रजेसाठी ऑफलाईन अर्ज चालणार नाही. शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना करावा लागेल आता ऑनलाईन अर्ज. राज्य शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना एक एप्रिलपासून रजा घ्यायची जर असेल तर त्यासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. त्यामुळे प्रचलित ऑफलाईन पद्धती अर्ज करण्याची प्रक्रिया कालबाह्य होणार आहे. सामान्य प्रशासन विभागाने त्या संदर्भातील आदेश गुरुवारी काढलेले आहे. राज्य शासकीय कर्मचारी यांच्या सेवा पुस्तक विषय बाबी संदर्भात E H R M S जी प्रणाली आहे ती प्रणाली विकसित करण्यात आलेली असून त्या अंतर्गत सर्व शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांची डिजिटल सेवा पुस्तके तयार करण्यात येत आहे. तसेच सर्व प्रशासकीय विभागांच्या नियंत्रणाखाली अधीनस्थ कार्यालयाच्या समावेश या नवीन प्रणालीमध्ये करण्यात येत आहे. या प्रणालीवर सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांची सेवा पुस्तक विषयी माहिती भरण्याबाबत सर्व संबंधित विभागाच्या राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाच्या वतीने तीन मार्च दोन हजार तेवीसच्या परिपत्रकानुसार सूचना देण्यात आलेल्या आहे. या नवीन प्रणालीमध्ये सुट्टी म्हणजे लीव्ह या प पर्यायात रजेचे ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध असणार आहे. बऱ्याच विभागामध्ये ऑनलाईन अर्ज करण्याचे प्रमाण फारच कमी असल्याचे आढळून आलेले आहे. आता ही नवीन प्रणाली यशस्वीरित्या कार्यान्वित होण्यासाठी प्रत्येक विभागातील सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी त्यांच्या रजेचे अर्ज ऑनलाईन करणे आवश्यक आहे. त्यासाठी सर्व मंत्रालयीन विभागांना सूचना देण्यात आलेल्या आहे. प्रत्येकाने त्यांच्या अंतर्गत असलेल्या सर्व अधिकारी कर्मचारी खुद्द आणि क्षेत्रीय यांना एक एप्रिलपासून त्यांच्या सर्व रजेचे अर्ज व नवीन प्रणालीमार्फतच करण्याच्या सूचना द्याव्यात असे सामान्य प्रशासन विभागाच्या या आदेशामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. रजेचा ऑफलाईन अर्ज चालणार नाही. सर्व विभागांनी त्यांच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांचे रजा लेखे अद्ययावत ठेवावे. कोणतेही रजेचे अर्ज ऑफलाईन घेण्यात येऊ नये अशा सूचना राज्यातील सर्व शासकीय विभागांना सामान्य प्रशासन विभागाच्या उपसचिव रोशनी दिनेश कदम पाटील यांनी परिपत्रकाद्वारे दिलेले आहे. त्यामुळे आता शासकीय कर्मचाऱ्यांना यापुढे रजेचा अर्ज ऑनलाईनच करावा लागणार आहे. त्यामुळे कोणता अधिकारी कर्मचारी रजेवर आहे हे एका क्लिकवर समजण्यास मदत होणार आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीची अत्यंत महत्त्वाची ही अपडेट शासकीय कर्मचाऱ्यांसाठी आलेली आहे आणि आता आपणाला रजा वगैरे घ्यायची असेल तर आपणाला त्यासाठी जो अर्ज करावा लागतो तो ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. कसा करायचा याची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये डेमोसहित बघणार आहोत. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. अपेक्षा आहे आपल्याला माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असाच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.